कच्चे दूध पिणं हे मला एवढं काही माहिती नव्हतं की कच्चे दूध पिल्यानंतर काय होतं, पण माझ्या पिटुकलेला तर एवढं आवडेल कच्चे दूध असं मला कधी वाटलं पण नव्हतं. दूधवाले अंकल आले की रोजचं त्याचं काम हेच असतं, गेटपाशी जाऊन उभं राहायचं आणि मम्मीच्या हातातून दुधाची पिशवी घेऊन ओढून घेऊन यायचं. पण असं चांगलं आहे, पितोय कच्चे दूध. तर इथं मला मंचुरियन करायचे होते, तर मंचुरियन हे काय झालं, मंचुरियनची भाजी तर कोण खात नाही. मंचुरियन केले ना की असं मग सगळे तुटून पडतात, त्यामुळे ते म्हटलं मंचुरियन्स करून टाकायचं. आणि जास्त करून आम्ही कोबी वगैरे काही आणत नाही, तरी पण आणला होता आणि मग त्याचे मंचुरियन करून टाकले. तर इथं होती संध्याकाळची वेळ आणि मला करायच्या होत्या भाकरी. आणि आधीचं पीठ होतं ते एवढं कसं दळलं होतं गिरणवालीनी, त्यांचं त्यांनाच माहिती. तर भाकरी करायचं म्हणलं ना, कसंही पीठ मळा, काही करा, उतवणी घाला तरी भाकरी बिलकुल यायची नाही. तव्यात टाकलं, सॉरी, हात पीठ मळलं आणि भाकरी उचलायला गेलं ना की त्याचे तुकडे तुकडे पडायचे. मग यांना म्हणलं की दुसरं पीठ आणा आणि दुसरं पीठ त्यांनी आणलं दळून. गिरणवाल्याला पण सांगितलं की चांगलं दळून द्या, तर दिलं चांगलं दळून आणि भाकरी पण वगैरे चांगली यायला लागली. आणि इथं या बारक्याची मस्ती अशी चालली होती की मस्ती करता करता धाप करणं पडून गेला. तर हे रोजचं काम आहे, उशा ठेवायचं गाडीवर आणि गाडी चालवायची. हे कुठं कोण असं करतं का तरी? तर उशा ठेवून आणि वरती ब्लँकेटच्या आतमध्ये त्यांनी तवा घेतला आहे आणि तव्याचं त्यांनी पुढं स्टेअरिंग केलं आहे. हे एक पराक्रम असे चालू असतात बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.